हे सगळं जर मला 13 वर्षांच्या वयात कळलं असतं तर किती बरं झालं असतं. ब्रेक टाइम से पहा, पौगंडावस्था नेहमीच्या वेळेवर येत नाही. उशिराने येणारी पौगंडावस्था थोडीशी घाबरवणारी वाटू शकते, पण बहुतेक वेळा हे सामान्य आहे. जर मुलींना 18 वर्षांच्या वयापर्यंत स्तन विकसित झाले नाहीत किंवा मुलांचे वृषण 18 वर्षांच्या वयापर्यंत वाढले नाहीत, तर ही लक्षणे आहेत. हळू वाढ, 10 वर्षांच्या वयापर्यंत मुलींना मासिक पाळी येत नाही आणि कमी केसांची वाढ अशी इतर लक्षणे आहेत. याची अनेक कारणे असू शकतात, जसे की कौटुंबिक इतिहास, ब्रेक आहे किंवा मधुमेह आणि सिस्टिक फायब्रोसिस सारखे जुनाट आजार, आहारात पोषणाचा अभाव, संप्रेरकांचा असंतुलन आणि टर्नर किंवा क्लाइनफेल्टर सिंड्रोम सारख्या अनुवांशिक समस्या देखील कारणे असू शकतात. उशिराने येणारी पौगंडावस्था अनेक प्रकारची असू शकते, जसे की कॉन्स्टिट्यूशनल डिले 0 जिथे पौगंडावस्था थोडी उशिराने येते, आणि हायपोगोनाडोट्रोपिक किंवा हायपरगोनाडोट्रोपिक हायपोगोनाडिझम, जिथे संप्रेरक सिग्नल किंवा जननेंद्रियांच्या कार्यात समस्या असतात. धोक्याची कारणे: कौटुंबिक इतिहास, जुनाट आरोग्य स्थिती, जास्त शारीरिक हालचाल आणि योग्य पोषण न मिळणे. काळजीसाठी संतुलित आहार घ्या, नियमित तपासणी करा, गरज पडल्यास मानसिक आधार घ्या आणि मोकळेपणाने बोला. लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाही आहात. पौगंडावस्था येईलच. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kenthomeopathy.com ला भेट द्या.